देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, हल्ली काय होतंय, कोणत्या तरी एका शब्दाचा अर्थाचा अनर्थ केला जातो. आणि मी नाशिकच्या सभेत काल याचं स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. मी नेहमी माझ्या भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो अशी करतो. पण आता देशाची लढाई आहे म्हणून मी देशभक्त हा शब्द वापरला. तर या आता गद्दारांचा चेहरा पाहिला तुम्ही, मी सांगितलं बंद कर रे, हे गद्दार नकोत मला आता. त्यांच्याकडनं झालेली स्तुती पण नको आणि त्यांचे चेहरे पण नको. मग यांनी सुरू केलं, हे बघा काँग्रेस बरोबर गेले आणि हिंदू शब्द बोलायला विसरून गेले. मग त्यांना मी विचारतोय, हिंदू काय देशभक्त नाहीयेत काय? आणि तुम्ही सुद्धा कोण आहात? तुम्ही नमो भक्त आहात, तुम्ही थोडीच देशभक्त आहात. हे सगळे जे आता फिरतायत सगळीकडे, हे तसं पाहिलं तर नमो रुग्ण आहेत, कारण यांना खरं काय ते दिसतच नाहीये. तुमच्या समोर आता प्रश्न आहे. आपल्याकडे येण्याच्या आधी मी डोंबिवलीमध्ये गेलो होतो. काय कोणास ठाऊक, दोन दिवसापूर्वी सभा होती, त्याही वेळेला वादळ झालं. मधले दोन दिवस चांगले गेले. आज डोंबिवलीत पोहोचलो, परत तिकडे तुफानी पाऊस, इकडे पण पाऊस झालाय. म्हटलं कोण परत गुवाहाटीला गेलं की काय रेडा कापायला, यांची सभा होऊ नये म्हणून. पण त्यांना कल्पना नाही, तुम्ही किती रेडे कापले तरी आम्ही सुद्धा काय कमकुवत आशीर्वाद घेऊन जन्माला नाही आलेलो. मी भाषणाला सुरुवात केल्यानंतर पाऊसच थांबला. मग त्यांनी त्याच्या बाबाला फोन केला, अरे बाबा तू काय केलंस, पाऊस कसा थांबला? मग बाबा, बाबा बोलला, अरे माझीच पॅन्ट भिजलेत, मी काय करू. हे पावसामध्ये, पावसामध्ये, कारण बाबा होता ना तिकडे, कोण बाबा तुम्हाला माहितीये. हे जाऊ दे, असे सगळे, असे सगळी ज्यांच्यामध्ये आत-, आत्मविश्वास नाही अशा लोकांनी शिवसेनेबरोबर टक्कर घेण्याची हिंमत करू नये. हे सगळे शिवसैनिक बघा कसं आणखीन उसळून वर आलेलं आहे. हे सगळे गद्दार गेले एका अर्थी बरं झालं, सगळी घाण गेली. आणि महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, बहुतेक जिथे जिथे गद्दारी झाले तिथे लोक, नवीन लोक येत आहेत आणि मला सांगतात की साहेब आम्ही यांच्यामुळे शिवसेनेत येत नव्हतो. म्हटलं बरं झालं, सडलेली पानं झडली ती बरं झालं, सडलेली पानं आहेत. आणि मला राजन तुमचं जाहीर कौतुक करायचंय की तुमच्या वाटेला येतोस का विचारायला कोणी गेलं नाही, नाहीतर तुम-, तुम्हाला सुद्धा खोक्यांची ऑफर झाली असती. याला निष्ठा म्हणतात, याला शिवसेना प्रमुखांचा आणि आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणतात.
आनंद दिघेंची तुलना कोणी करू नये. आनंद दिघेंचं एक वेगळंच रूप होतं, त्यांचं काम वेगळं होतं. नुसतं फोटो पुरते दिघे साहेब दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट करून चालत नाही. म्हणजे आज जे त्यांचं चाललेलं आहे नुसतं फोटो लावतायत, बाळासाहेबांच्या नावाने आता मोदींना मतं मागावी लागतायत. हे गद्दार जे चालले होते मला सांगत होते की उद्धवजी आपण मोदींचे फोटो लावून निवडून आलो. हे तुमचे उपमुख्यमंत्री सुद्धा, काय त्यांचं नाव, टरबूज. मी अक्षय कुमारना जाहीर विनंती करतोय की अक्षयजी तुम्ही जरा पुन्हा एकदा चार जूनच्या आधी मोदीजींची मुलाखत घ्या, कारण चार जून नंतर पंतप्रधान ते नसणार आहेत. आणि चार जूनच्या आधी मुलाखत घेतल्यानंतर त्या मुलाखतीत एक प्रश्न जरूर विचारा, जसा तुम्ही गेल्या मुलाखतीत विचारला होता की तुम्ही आंबा कसा खाता, तसं त्यांना विचारायचं की तुम्ही टरबूज कसं खाता, कापून खाता की आणखीन कसा वेगळ्या प्रकारे खाता, जरा विचारा, कारण नंतर काय भाव नसणार आहे. आज तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देत नाहीत, मालाला भाव देत नाही, उद्या ही जनता तुम्हाला भाव देणार नाहीये, अजिबात देणार नाही. आणि आजच एक पत्रकाराने माझी मुलाखत घेतली, त्याने मला विचारलं काय होणार, किती जागा जिंकतील, जिंकाल तुम्ही महाराष्ट्रात? म्हटलं अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस. आम्ही जुगारासारखे मटक्याचे आकडे नाही लावत किती येतील आणि कोणते ते, आमच्या सगळ्याच्या सगळ्या येणार. त्याला असं कसं? म्हटलं आत्मविश्वास पाहिजे. जेव्हा एखादं युद्ध होतं त्या युद्धामध्ये तलवार हातामध्ये पाहिजे, मनगट घट्ट पाहिजेच, पण मनगटात तलवार येण्याच्या आधी मन घट्ट असायला पाहिजे. माझं मन घट्ट आहे म्हणून मी यांना गाडायला उभा आहे. मन पाहिजे घट्ट, नाहीतर उपयोग काय? तलवार दिले पण फिरवू का, फिरवू का? आणि हे जे फेकट जनता पक्ष मी म्हणतो ते यांनाच म्हणतो. जितेंद्र, आता तुम्ही ती नोटीस फाडली, चार तारखेनंतर बघा आपण यांनाच फाडून टाकू. आज मी ठाण्यामध्ये आलेलो आहे. हे ठाणं शिवसेनेचे, माझ्या शिवसेनेचं हे ठाणं आहे. आणि असं काही नाही की मी आजच ठाण्यात आलोय. अगदी पहिली महापालिका, पहिली पालिका ही सुद्धा जेव्हा ठाणेकरांनी, म्हणजे मी ठाणेकरांचा ऋणी आहे आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा तुम्हाला साष्टांग दंडवत घातला होता तेव्हा, कारण सदुसष्ट अडुसष्ट चाल असेल. पहिल्या प्रथम विजयाचं माप कोणी जर का शिवसेनेच्या पदरात टाकलं असेल ते माझ्या ठाणेकरांनी टाकलेलं आहे.
आणि मला आठवत आहे की दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुका फेब्रुवारीमध्ये झाल्या. शिवसेना प्रमुखांची तब्येत एकदम काही ठणठणीत नव्हती, पण मला त्यांनी सांगितलं की उद्धव, मला दोन सभा घ्यायच्याच आहेत. म्हटलं कुठे घ्यायच्या? एक शिवाजी पार्कवर तर घ्यायचीच आहे मला, आणि दुसरी म्हणाले माझ्या ठाण्यात मला घ्यायची, मला ठाणेकरांना भेटायचंय. हे एवढं इतक्या वर्षाचं नातं. आणि पहिल्या निवडणुकीमध्ये मला आठवत आहे ठाणं तेव्हाच वेगळं होतं. अगदी तेव्हा आपले पहिले नगराध्यक्ष ठाणेकरांनी निवडून दिले होते. मग सतीश प्रधान, मोदा जोशी, प्रकाश परांजपे, सगळी मालिका आपल्याकडे होती. आणि मी माझ्या मा बरोबर ठाणे आज शहर झाले, पण प्रचाराला बैलगाडीतून सुद्धा फिरलेलो आहे. तेव्हा यांना दाढी सुद्धा फुटली नसेल, अक्कलदाढ तर नव्हतीच तेव्हाही नाही आणि आत्ताही नाहीये. पण काय शेफारले. मला दुःख काय गोष्टीचं होतं की तुम्हाला मी काय दिलं नव्हतं. सगळं जे देता येणं शक्य होतं ते सगळं त्यांना दिलं होतं. आणि जितेंद्र साक्षीदार आहेत, जितेंद्र त्या मंत्रिमंडळात माझे सहकारी मंत्री होते. जितेंद्र, तुम्ही एकदा सांगा की त्यांचं काय कौतुक आपण करत होतो. सगळं दिलं होतं. एक तरी मुख्यमंत्री असा दाखवा की ज्याने नगर विकास खातं त्या कोणाला दुसऱ्याला दिलं होतं. मी दिलं होतं, नगर विकास खातं दिलं होतं. त्याच्या आधी एम एस आर डी सीचं सगळं दिलं होतं. एवढे शेवटी त्यांची भूक वाढली, भस्म्यारोग झाला की त्यांना जे दिलं ते सुद्धा कमी पडायला लागलं. आणि मग जेव्हा माझं ऑपरेशन झालं होतं, खरं मी शिवसैनिकांवरती विसंबून आज सुद्धा तुमच्याच जोरावरती मी लढतोय, तुमच्याच जोरावरती. म्हणजे सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की अरे याचा पक्ष चोरला आम्ही, चिन्ह काढून घेतलं, तरी हा उद्धव ठाकरे उभा कसा काय? कारण ते ते माझं ती ताकद ती ताकद कागदावरती आहे, खरी ताकद माझी समोर आहे. आणि जेव्हा शिवसेना सांभाळायला पाहिजे होती तेव्हा तुम्ही शिवसेना विकलीत, गद्दारी केलीत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा, नरेंद्र मोदींचं काय झालं मला कळत नाहीये. कधी असं कधी तसं, कधी तसं कधी असं. आजच मला पत्रकारांनी दुसरा प्रश्न विचारला, टीव्ही नाईननीच ती एक त्यांची क्लिप दाखवली की उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे वारसदार आहेत का? ते म्हणाले हो, त्यांचे ते पुत्र आहेत. नंतर म्हणतात नकली संतान, परत म्हणतात नकली सेना. मी कालही बोललो, परवाही बोललो, आजही बोलणार, उद्याही बोलणार. जो कोणी माझ्या शिवसेनेला नकली म्हणेल तो माणूस कोणी असला तरी तो बेअकली आहे.
तो बेअकलीच माणूस म्हणायला पाहिजे. कारण स्वतः शिवसेना प्रमुखांनी या माझ्या सोन्यासारख्या शिवसेनेची जबाबदारी स्वतःहून माझ्याकडे दिली. मोदीजी, तुमच्या परमिशनची गरज नव्हती आणि नाही, आवश्यकताच नाहीये. पण आज तुमचे जे काय चाललंय, बाळासाहेब बाळासाहेब बाळासाहेबांचे माझ्यावरती खूप उपकार आहेत, ते उपकार तुम्ही असे फेडता. तुमची ज्या वेळेला राजकीय क्षितिजावरती हिंदुस्थानच्या ओळख सुद्धा झालेली नव्हती, तेव्हा फक्त एकट्या आणि एकट्या हिंदू हृदय सम्राटांनी तुमची पाठराखण केली होती, ते विसरला तुम्ही? नाही, तो त्यांचा खाजगी प्रश्न आहे. पण आज भाजपची जी हालत झाली, मला इकडे सुद्धा काही भारतीय जनता पक्षाचे अस्सल भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आले असतील किंवा चॅनलच्या माध्यमातून बघत असतील, त्यांना मला विचारायचंय, तुम्हाला तरी हे मान्य आहे काय? आर एस एसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मला विचारायचंय, कारण आर एस एस एका वेगळ्या विचारधारेतनं निर्माण झालेली आहे. ते विचार तुम्हाला कोणाला आम्हाला पटोत न पटोत, पण स्वतः अविवाहित राहून वेळ प्रसंगी कुटुंबाकडे दुर्लक्ष करून, म्हणजे त्रिपुरामध्ये जे भाजप जिंकला होता तेव्हा एक ते नाव समोर आलं होतं, त्यांना मी घरी बोलवून विचारलं की तुम्ही काय केलं? मला म्हणाले काय सांगायचं उद्धवजी, माझ्यावरती जबाबदारी दिली आणि आम्ही त्रिपुरामध्ये गेलो तेव्हा आम्ही भाजपवाले म्हटल्यानंतर लोक कुत्र्याच्या मागे लागावे तसे आमच्या मागे लागायचे, पळवून लावायचे, तरी देखील आम्ही पाय रोवून उभा राहिलो आणि आम्ही जिंकलो. मग त्या सगळ्यांना मला विचारायचंय की याजसाठी केला होता का अट्टाहास, की आज तुम्ही जे निष्ठावंत भाजपा आहे कुठे? मोदीजी तुम्ही नकली सेना म्हणताय, पण तुमचा भाजपा त्याच्यामध्ये नकली झालाय. सगळे आयात भाडोत्री सगळे तुम्ही, आमची मुलं तुम्ही घेतलेली आहात. मध्ये ते जे काय बोलले होते की काँग्रेस सत्तेवर आली तर ज्याची मुलं जास्त आहेत त्याला तुमची संपत्ती वाटून टाकतील. अहो तुम्हाला राजकारणामध्ये पोरं होत नाही, त्याच्यात आम्ही काय करू? आमचा काय दोष येतो? मग तुम्ही गद्दारी करून दुसऱ्याची पोरं घेता. बरं तुमच्याकडे पोरं नाहीयेत म्हणून आमचे गद्दार घेतले, तुमच्याकडे नेते नाहीत म्हणून ते घेतले, उमेदवार सुद्धा तुमच्याकडे नाहीये. काय झालं असतं इकडनं एखादा चांगला भाजपचा कार्यकर्ता दिला असता तर लढाईला मजा तरी आली असती. द्यायचा होता भाजपचा कार्यकर्ता, का भाजपकडे कार्यकर्ते नाहीयेत? पण तुम्ही एवढ्या खस्ता खाल्ल्या, एवढी मेहनत केली आणि गद्दारांच्या सतरंजा उचलायला तुम्हाला तुमचं नेतृत्व लावतंय, ह्याच्यात तुमचं आयुष्य घालवतंय फुकट. मग जसं मोदी मला डोळा मारतायत तसं मी त्यांना सांगतोय की तुम्ही जे पक्ष तुमचा विकणार आहेत त्यांच्या नादी लागू नका. या हिंदुत्वाचा विचार आहे ना, या माझ्यासोबत या. या भाजपवाले जे अस्सल भाजपवाले आहेत, अस्सल जे संघाचे कार्यकर्ते आहेत, नेऊ आपण आपला हिंदुत्वाचा झेंडा पुढे. आणि हिंदुत्व भाजपच्या हिंदुत्वासारखा नाहीये. भाजपचं जे हिंदुत्व आहे ते घर पेटवणारं हिंदुत्व आहे आणि आपलं शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. हा फरक आहे.
हा फरक आहे मोठा. एक हे घेऊन जाऊ, कागद उडतील उगाच. हा मोठा फरक आहे. म्हणजे झालंय असं की आजपर्यंत गेल्या दोन निवडणुकांमध्ये असं कधी झालं नव्हतं, मोदी बोलायचा आणि देश हालायचा. आता मोदी एकटेच हालतायत, देश हालतच नाहीये. सगळीकडे फिरतायत, one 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 करतायत. हे असं का झालं? पहिल्यांदा त्यांनी नारा काय दिला, आपकी बार चारसो पार. तुम्ही काय बोललात, आपकी बार तडीपार. मग त्याच्यानंतर मध्येच त्यांनी काय काढलं, घराणेशाही. मी उभा राहिलो, मी आहे घराणेशाहीचा पाईक. आता त्या घरामध्ये माझा जन्म झाला, मोदीजी तुमच्या पोटात का दुखतं? मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे आणि मी तयार आहे. माझ्या आधीच्या सात पिढ्यांचा इतिहास मोदीजी मी सगळ्यांसमोर सांगायला तयार आहे. तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा इतिहास सगळ्यांसमोर सांगा. पण एका बाजूला तुम्ही घराणेशाहीचा उद्धार करता. मगाशी डोंबिवलीला गेलो होतो, तिकडे घराणेशाहीमध्ये त्या गद्दाराच्या पोराला कसं काय उमेदवारी दिली तुम्ही? घराणेशाहीचा तुम्हाला जर का एवढा तिटकारा आहे तर गद्दारांची घराणेशाही चालते. मग गद्दारांची घराणेशाही चालत असेल तर शिवसेना प्रमुखांची तर सोडूनच द्या. ज्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी खस्ता खाल्ल्या त्या प्रमोद महाजनच्या मुलीला पूनमला तुम्ही मुंबईमध्ये उमेदवारी का नाही दिली? काय गरज होती? का कापलं तिची उमेदवारी? काय तिची चूक काय आहे, तिच्यात कमी काय आहे, हे मोदीजी सांगा ना. तुम्ही उद्या येताय ना मुंबईत, सांगा. मी तुम्हाला जाहीर आव्हान देतोय की तुम्ही आमच्या प्रमोदजींच्या मुलीची उमेदवारी का कापली, काय कारण आहे? म्हणजे तुम्ही म्हणाल त्या दिशेने आम्ही जायचं. आणि आता त्यांनी ते घराणेशाहीचं झालं, मग परत सुरू झालं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. तुम्ही एक काहीतरी दिशा तर ठरवा. कालपर्यंत तुम्ही मुसलमानांना शिव्या घालत होतात, अचानक तुम्हाला साक्षात्कार झाला की मी लहान असताना मुस्लिम कुटुंबासोबत वाढलेलो आहे. आहेत का कोणी मुस्लिम इकडे आलेत? आहेत ना. मी म्हणे ते ताजियेच्या मिरवणुकीत खालून गेलेलो आहे. ईदला आमच्याकडे स्वयंपाक व्हायचा नाही, आमच्याकडे मुस्लिम कुटुंबियांकडनं जेवण यायचं. मग मोदीजी ते जे काही जेवण यायचं त्याच्यामध्ये तुम्ही आज ज्याच्यावरती बंदी घातले ते पण होतं का? ते पण तुम्ही खाल्लेत का? कारण अमित शहा आज बोललेत कुठेतरी की मोदीजींना म्हणजे संपूर्ण देशाचे प्रश्न एका बाजूला, मोदींना तिसऱ्या वेळेला का पंतप्रधान करायचं? तर जे गोहत्या करतील त्यांना आम्ही उलट टांगून सरळ करू. अरे मग सरळ करायचं तर उलट कशाला करताय? ते सरळच आहेत ना. अरे आधी उलट टांगायचं मग सुलट करायचं, हेच खेळ खेळायचे. मग दहा वर्ष तुम्ही काय करत होता?
गोहत्या बंदी, गोहत्या बंदी तुम्ही म्हणताय, आता तिसऱ्या वेळेला मोदींना फक्त जो गोहत्या बंदी करेल त्याला आम्ही उलटा टांगून सुलटा करू, एवढ्यासाठी देशाच्या पंतप्रधानाचं काम नाहीये. तुम्ही गोमाता माना, माना जरूर माना, पण त्याच्या आधी माझ्या मातेच्या रक्षणाचं काय ते तुम्ही मला पहिले सांगा. आणि तुम्ही आम्हाला सावरकरांमधनं जे प्रश्न विचारता, जा वाचा सावरकरांचे चरित्र वाचा, आणि सावरकरांनी गायीबद्दल काय लिहिलेलं आहे हे विचार तुम्हाला मान्य आहेत का, हे मोदीजी तुम्ही उद्या सांगाच. काय लिहिलंय सावरकरांनी गायीबद्दल? तुम्ही गायीबद्दल काय बोलता, महागाईवरती का नाही बोलत? महागाईने सगळे त्रस्त आहेत, जनता आक्रोश करते, पण त्याच्याबद्दल पंचवीस सभा मोदींनी महाराष्ट्रामध्ये घेतल्या, पण या पंचवीस सभेमध्ये मोदींनी महागाईचा म तरी बोलले नाही बोलले. मग भीती कसली दाखवतायत? मुसलमान काय करतील? मुसलमान आलेत ना आमच्यासोबत, आलेत आमच्यासोबत. पण आता भाजपचं कसं झालेलं आहे की एखादं मूल जर रडायला लागलं तर त्याला भूक लागलेली असते म्हणून रडते, नाही भूकेला अन्न नाही द्यायचं, त्याला भूताची भीती दाखवून झोपवायचं. आता मूल रडते, त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. दहा वर्ष तुम्ही तुमचे सगळे बँक अकाउंट फुल सगळे फुगले, पण त्याच्या पोटामध्ये अन्नाचे दोन घास गेलेले नाहीयेत. तो भुकेने कळवळतोय, भुकेने रडतोय, भुकेने रडतोय, बघ भूत येईल. हे काय, कोणता हा देश आहे, कोणत्या देशात आपण राहतोय? साधी गोष्ट आहे तरी बरं झालं तुषारजी तुम्ही आज आमच्या व्यासपीठावरती आला, मी तुमचं स्वागत करतोय. कारण मी जे बोलतोय तुमच्या समोर बोलतो, चूक असेल तर तुम्ही इथेच सांगा मी चूक बोलतोय. तुम्ही आज किती वर्ष महाराष्ट्रात राहतात मला माहिती नाहीये, पण जे मी बोलतोय तळमळीने, उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातचं जे हक्काचं असेल ते आम्ही देऊच. गुजरातच्या मना गुजरातबद्दल माझ्या मनात आकस नाही, गुजरात सुद्धा माझाच आहे. पण मोदीजी तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून जो गुजरातला देताय तो मी कदापि सहन करणार नाही, हे मी तुम्हाला जाहीर सभेत सांगतोय, कदापि नाही. सगळे तुम्ही माझ्या महाराष्ट्राची हक्काची रोजी रोटी तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. काय गुज महाराष्ट्राने पाप काय केले? आणि हा आम्ही प्रश्न विचारल्यानंतर, हा मुद्दा घेतल्यानंतर त्या मुद्द्याला उत्तर नाहीये. मग फडणवीस काय म्हणतात, गुजरात काय पाकिस्तानात आहे काय? मग देवेंद्रजी, माझा महाराष्ट्र काय अफगाणिस्तानात आहे? हा, गुजरात पाकिस्तानमध्ये नाही मला माहिती आहे, पण महाराष्ट्राने काय तुमचं घोडं मारलंय? तुमचं घोडं आम्ही अडवलंय. तुमचं वारू जे उधळलं होतं चारसो पार चारसो पार, तो घोडा नव्हताच, ते खेचर होतं, ते आम्ही अडवलं. गो बॅक, जा महाराष्ट्रातनं जसे उद्योगधंदे नेले ना, हे खेचर सुद्धा घेऊन जा. आमची नेलेच आहेत ना चाळीस जण, ते सुद्धा घेऊन जा सुरतेला, हे सुद्धा घेऊन जा, जा घेऊन.
सगळं गुजरातला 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 आणि गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये मोदीजी तुम्ही भिंत उभी करताय. ही भिंत हे पंतप्रधानाचं काम नाहीये, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. आज शरम एका गोष्टीची वाटते की काल माझी सुद्धा सभा नाशिकला होती, दुसऱ्या बाजूला मोदींची सभा होती नाशिक जिल्ह्यात, आणि त्या जिल्ह्यामध्ये कांद्याचा प्रश्न बिकट आहे. गुजरातची कांदा निर्यात बंदी उठवून टाकली, पण महाराष्ट्राची कांदा निर्यात बंदी अजूनही तशीच आहे. थोडीफार इकडे तिकडे करतात, त्याच्यावरती टॅक्स लावतात. महाराष्ट्राचा कांदा उत्पादक तुमचा काय शत्रू आहे? पण त्या सभेत हे असंच काहीतरी हिंदू मुसलमान बोलायला लागल्यानंतर समोर शेतकऱ्यांनी घोषणा दिल्या, कांद्यावरती बोला, त्याला पकडून पोलिसांनी बाहेर नेलाच. पण मोदीजींनी काय केलं, घोषणा द्यायला लागले, भारत माता की जय, भारत माता की जय. मग मला मोदीजींना विचारायचंय, मोदीजी तुमची भारत माता नेमकी आहे कुठे? तुमची भारत माता आहे कुठे? ही माझी भारत माता माता माझ्या समोर बसलेली, ही.